आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातलं पत्र क्रमांक एक आणि त्याचा भाग चौथा. आता अगदी थोडक्यात परवाची मौज लिहितो. सकाळी जागृत झाल्यावर निश्चय ठरला की झोपी जाईपर्यंत सर्व व्यवहार स्वस्थ राहून करावयाचा. उठताच कार्याला प्रारंभ तर झाला. नळावर तांब्या भरण्याची क्रिया चालली होती. तांब्या क्षणाक्षणाने भरत होता. तसतसा भजन मार्गाने मी एक एक पाऊल पुढे जात होतो. काही क्षणांनी तांब्या भरला आणि मी नळाची तोटी बंद केली. आणि केव्हा नकळे माझा स्वस्थपणा सुटला तो सुमारे तीन चार मिनिटं. क्षणात स्मरण तर क्षणात विस्मरण अशी त्या दिवशी मोठी मौज चालली होती. जेवताना चार घास घशाखाली घातले तो पापडानेच तोंड घाशी पाडले. अपोषणीच्या वेळी आठवण तर आंचवताना विस्मरण. भोजनोत्तर एका गृहस्थांकडे लिहिण्यासाठी जावयाचं होतं. रस्ता घटकेभराचा होता. आता सुंदर संधी मिळाली म्हणून समाधान वाटत होते, परंतु चार पावले चाललो तो पुन्हा विस्मरण. असा प्रकार नुसत्या रस्त्यातच चार पाच वेळेला झाला. ज्यावेळी जागृतीत येई म्हणजे मला विस्मरणाचे स्मरण होई, त्यावेळी रस्त्यात माझे मलाच हसू येई. त्या दिवशी साधारणपणे शे सव्वाशे वेळा तरी किंबहुना याहून जास्त मला विस्मरणातून स्मरण झाले असेल. पुढचा मजकूर कंसात आहे. आणि वीस पंचवीस वेळा तर विसरलो असे प्रत्यक्ष शब्द तोंडून आले असतील. कंस पूर्ण झालाय. फार फार तर दहा वीस वेळा विसरेन असे प्रारंभी वाटले होते, परंतु अनुभव हा असा आला. अर्थात अशा तऱ्हेने सर्व दिवसभर प्रवृत्तींवर पहारा करण्याचे काम मी हे परवाच प्रथमतः हाती घेतले. यापूर्वी मी एकाच बैठकीला दोन दोन तासही भजन केले होते, परंतु अशा तऱ्हेचा प्रयत्न पूर्वी केला नव्हता. त्या दिवशी सायंकाळी मला समजून आले की भजनाचे स्मरण आणि विस्मरण सांसारिक किंवा व्यावहारिक कार्याच्या जबाबदारीवरच सर्वस्वी अवलंबून असते असे नाही. व्यवहारात एखादे जबाबदारीचे कार्य करावयाचे असेल तर भजन कमी प्रमाणात होते हा अनुभव खरा, परंतु अगदी साध्या गोष्टी करीत असताही भजनाचा विसर पडावा हे आश्चर्य.
शेवटी मी सध्या नक्कल करीत असलेल्या संत शेख महमद प्रणीत योगसंग्राम व काही पद्ये या हस्तलिखित ग्रंथातील, पुढचं वाक्य कंसात आहे, सदर ग्रंथ येथे एका इतिहास संशोधकाकडे आहे. एक पद्यात्मक उतारा जसाच्या तसा देऊन पत्र पुरं करतो. डोळे हो सत्य हे गुरुची खूण, चुकले स्वरूप घ्या वळखूण, चेक्षु दर्पणी जग हे पाहा, जगज्जीवनी मुरुनी राहा. तूर्य कालिद्र तेत्थिम णाहा, संसारासी तिळा जुडी वाहा. त्रय अवस्था टाकूनी माया, आर्ध चेद्राचे चादण्यत्त वागा, जागणे ग्रासोणी त्या स्थळी जागा, निजी णीज उन्मनगड घ्यागा. येवढे ब्रह्मड फळ ज्या देठी देही आटले, देखराया पोटी पाहू जावे तव पोटणा पाठी. मित्तूपणासी पडली तुंटी, साचार दहा बारा सोळा देही आठल्या जाणवेच्या कळा. काळातीत सोहम सोहळा, शून्ये आकार सर्वांग डोळा. इति शम. रामभाऊ. थोडक्यात पुष्कळ. ही ज्ञानेश्वरीची हस्तलिखित पोथी श्रींना सादर समर्पण केली. श्रींच्या दर्शनाचा सुयोग सामान्यतः आठवड्यातून एक दोन वेळा येतो. जितकी भक्ती तितकी प्राप्ती हे सूत्रवाक्य हेच श्रींच्या विवेचनाचे सार. उद्योगधंदा, अभ्यास, प्रकृती वगैरे सर्व काही ठीक आहे. ची विठ्ठलचा अभ्यास आपली प्रकृती ठीक असेल तर शक्यतो करून घेणे. चिरंजीव राजश्री दामू गोखले बहुधा रोज आमचे बिऱ्हाडी घटकाभर येतो. त्याची प्रकृती ठीक असून सोयही चांगली लागली आहे. मन उल्हसित असेल तर सप्ताह करावा व सप्ताहाला प्रारंभ करून त्यानिमित्ताने श्रींना कार्ड लिहावे अशी माझी सूचना आहे. दोन महिन्यातून एखाद वेळ भजन प्रगतीबद्दल पत्र यावे अशी अपेक्षा. प्रकृती स्वास्थ्य असता पत्र आपले हाती पडेल अशी आशा आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही विनंती. रामभाऊ.
या चौथ्या भागाबरोबरच पत्र क्रमांक एक याचं वाचन समाप्त होतं आहे. उद्याच्या भागात आपण पत्र क्रमांक दोन, ते छोटंसंच आहे, तर त्याचं वाचन ऐकू आणि पत्र क्रमांक तीन मधल्या काही भागाचं वाचन ऐकू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.